नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनल मार्फत आपण बरेचसे व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर अ, तुम्हाला आताच एक रिसेंटली व्हिडिओ बघायला मिळाला, ज्यामध्ये कृषी थॉन एक्झिबिशन मध्ये बरेचसे शेतकरी येतात, आपल्या स्टॉलला व्हिजिट करतात आणि सर्व शेतकऱ्यांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. त्याबद्दल खरंच आम्ही आपले खूप आभारी आहोत. असेच आपले एक नेवासाचे शेतकरी आले आहेत. धन्यवाद सर. नमस्कार. नमस्कार अ, सर, कुठून आलेले आहेत आपण?
नेवासा अहमदनगर.
अच्छा सर, आपण बरं सर, आपला परिचय?
अं, मी एक सामान्य शेतकरी आहे, विशाल कर्जुले. तर आम्ही मिरचीचं ज्वेलरी नावाची व्हरायटी घेतलेली आहे. तर आम्ही अं, आम्हाला सजेस्ट केलेलं आहे का सेल्स ऑफिसरनी Elongator वापरून बरं. तर आम्हाला ते नाशिकला त्याचं लोकेशन भेटलं. ते वापरल्यानंतर आम्हाला खूप अं, मिरचीची साईज वगैरे लांब अं, भेटली.
सर, किती दिवसामध्ये फरक जाणवला आपल्याला?
आम्हाला एक चार दिवसामध्ये साईज, आम्ही त्याचे दोन ते तीन स्प्रे केले कंटिन्यू.
बरं. येस. तर अ, शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा, समजून घ्या, आपण आपली जी युवा पिढी आहे ते शेतीकडे वळत असताना खरंच खूप अ, एक अ, म्हणजे कौतुक वाटतं त्यांचं. आणि सर्वप्रथम म्हणजे सगळ्यात महत्वाचं जे नैसर्गिक शेती, आपण ऑर्गॅनिक शेती म्हणतो, तर त्याकडे कल आहे आपल्या अ, जे युवा शेतकऱ्यांचा. तर खरंच सर, खूपच अ, तुमचं कॉंग्रॅच्युलेशन की तुम्ही खरंच नक्कीच एक यशस्वी शेती करत आहात.
धन्यवाद.
बाकी जी युवा पिढी आहे, जी डॉक्टर, इंजिनियर किंवा अलाइड ज्या ब्रांचेस आहेत त्यासाठी तळमळ करते.
मी स्वतः इंजिनियर आहे आणि आता मी शेतीकडे वळलो आहे.
येस, तेच तेच मी सरांशी चर्चा करत असताना मला समजलं की ते इंजिनियर असून ते शेतीमध्ये वळलेले आहेत. तर खरंच अ, शेतीमध्ये खरंच एक एंटरप्रेनर तुम्ही स्वतः आहात असं म्हणायला हरकत नाही. आणि Elongatorचा खूप छान रिझल्ट आलाय. त्यांनी स्वतःहून सांगितलं हे औषध आम्हाला खूप म्हणजे लागू झालं आमच्या पिकाला. तर त्याबद्दलच सर, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हो, हे औषध वापरायला पाहिजे सगळ्यांनी.
दुसऱ्या कंपन्यांचं कमी येतं, पण त्यापेक्षा याला जास्त
जास्त.
बरोबर.
आमचे लोकल जे आहेत ना, त्यांनी पण सजेस्ट केले होते, पण आम्हाला नाशिकमध्ये आहे.
आम्ही
अच्छा.
आम्ही नाशिकच्या बरोबर कॉन्टॅक्ट केला आणि त्यामध्ये
आणि काय घरपोच आलं होतं का तुम्हाला औषध?
नाही, आम्ही इथे ऑफिस आहे ना मारुती.
अ,
अच्छा अच्छा अच्छा.
तिथून घेतलेलं आहे.
मग तुम्ही घ्यायला आले होते का?
हो हो.
ऑफिसला आला होता. बरं बरं. अच्छा. तर अं, म्हणजे एकंदरीत तेच महत्वाचं आहे सर. आम्ही इथे लिहिलेलं आहे, यशस्वी शेतकरी हाच आमचा पुरावा.
येस, बरोबर आहे.
तर महत्वाचं ते आहे सर, आपण सर्व्हिस आणि शेतकऱ्यांना जर चांगले रिझल्ट दिले तर नक्कीच तुम्ही शोधत आलात की त्यांचा स्टॉल कुठे आहे.
हो, नक्की.
खूप छान वाटलं सर तुमच्याशी भेटून आणि एवढे छान प्रतिक्रिया ऐकून आम्हाला म्हणजे कौतुक वाटतं की ह्या औषधांचा नक्कीच फायदा होत आहे फील्डवर.
फायदा नक्कीच होतो मॅडम.
येस, पुरावा आहे.
आम्ही त्याचे हे हो, पुरावा आहे.
येस.
तर धन्यवाद.
नक्कीच आम्ही हो.
नक्कीच.
आता आमचं कांद्याचं पीक चालू होतंय, तर सरांनी सांगितलं युनिट ऑफ म्हणून हे आहे.
ओनिटम ओनिटम पण आहे आपला कांदा फुगवणीचा बादशाह जो आहे, त्याच्यावरती आपण एक सूट देतोय शेतकऱ्यांना. जे शेतकरी आपल्या स्टॉलला व्हिजिट देतात तर नक्कीच त्यांचं आपण एक welcome म्हणजे अशा प्रतीने एक अप्रिसिएशन करू शकतो. तर त्याच्यावरती आपण बरेच औषधांवरती ऑफर पण लावलेली आहे. विविध शेतकऱ्यांना आपण आपले जे वॉलेट आहे किंवा बँक आहेत, किचन आहे, असे जे वाटप करतोय सर.
ओके.
तर त्याच्याचमुळे एक चांगला एक प्रतिसाद मिळतो आहे तुमच्याकडेही, म्हणजे तुम्ही बघत असाल तर. धन्यवाद आला सर, आणि आपली प्रतिक्रिया आमच्यासाठी नक्कीच अनमोल आहे.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.